ऐन Makar Sankranti त पलंगावर बसून रील पाहणाऱ्या 10 वर्षाच्या मयंकसोबत एक धक्कादायक घटना घडली आहे. त्याचा रील पाहता पाहता मृत्यू झाला. अमरोहा जिल्ह्यातील मंडी धनोरा भागातील शेतकरी दीपक कुमार आपल्या कुटुंबासह गावात राहतात. पत्नी पुष्पा देवी, मोठा मुलगा मयंक आणि धाकटा मुलगा शिवम असं त्यांचं चौकोनी कुटुंब होतं. संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास मयंक घरातील पलंगावर बसून मोबाईलवर रील पाहत होता. अचानक मयंक पलंगावरून खाली पडला. सुरुवातीला नातेवाईकांना वाटले की कदाचित चक्कर आली असेल, पण जेव्हा त्यानं कोणतीही हालचाल केली नाही तेव्हा घरात एकच खळबळ उडाली. आई मुलाला हाका मारू लागली. वडिलांनी त्याला तातडीनं उचललं आणि उशीर न करता डॉक्टरांकडे धाव घेतली. नातेवाईक मुलाला घेऊन जवळच्या डॉक्टरांकडे आणि नंतर धनोरा येथील एका खाजगी रुग्णालयात पोहोचले. रुग्णालयातील डॉक्टर अवनीश गिल यांनी मुलाची नाडी, रक्तदाब आणि इतर आवश्यक तपासण्या केल्या. तपासणीनंतर त्यांनी मयंकला मृत घोषित केले. ही बातमी ऐकताच नातेवाईकांवर दुःखाचा डोंगर कोसळला. आई पुष्पादेवी यांची तर रडून रडून वाईट अवस्था झाली आहे. रुग्णालयातून मृतदेह घरी आणण्यात आला. गावात बातमी पसरताच लोकांची गर्दी जमा झाली. मोठ्या धक्क्यात असलेल्या नातेवाईकांनी शवविच्छेदन न करताच मुलावर अंत्यसंस्कार केले. शवविच्छेदन न झाल्यामुळं मृत्यूचं खरं कारण स्पष्ट होऊ शकलं नाही. डॉक्टरांचे प्राथमिक मत हार्ट अटॅक असं आहे. जास्त वेळ मोबाईल पाहिल्यामुळं मुलाची प्रकृती बिघडली असं काहींचं म्हणणं आहे.